उपस्थित आपल्या जनता शिक्षण संस्थेच्या खजिनदार श्रीमती कविताताई गोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आपण हा शालेय तपासणीचा उपक्रम राबवत आहोत, अगदी दोन दशकानंतर हा उपक्रम आपल्याकडे सामोरा होतोय. तर असे आपल्या जनता शिक्षण संस्थेचे जनरल सेक्रेटरी प्राध्यापक सुभाषजी सन्माननीय आगम सर हे या ठिकाणी तिघे तीनही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी दोन्हीही प्रशालेच्या वतीने यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या दोन्हीही प्रशालेच्या मुख्याध्यापिका, त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सर्व तज्ज्ञ शिक्षक आणि ज्यांचे पाठ निरीक्षण केले असे सर्व शिक्षक.
आजच्या शाळा तपासणी दिवशी एक ऑक्टोबर प्रथमतः मी गुरुवर्य बाबा जगताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आपले संस्थापक दादासाहेब जगताप, माईसाहेब जगताप यांच्या स्मृतीस अभिवादन. मॅडम, विद्या संकुलांच्या प्रमुख सावळे मॅडम, त्याचप्रमाणे नवी सांगवी प्राथमिक शाळेच्या प्रमुख सोनवणे मॅडम, इंग्लिश मिडियमच्या प्रमुख प्रीती मॅडम, आमचे सहकारी प्राचार्य कांबळे सर आणि उपस्थित सर्व शिक्षक.
सर्वात पहिली आपली जुनी सांगवीतली आपली दोन्ही जुनी सांगवीतली आपली सा शाळा आणि दुपारनंतर आम्ही इथं मराठी तन्नू प्रशालेमध्ये आलो. कसं असतं की मला जे काही आढळलं.
पदाधिकारी व माझ्यासमोर असणारे माझे शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम सकाळ सत्रामध्ये मराठी प्राथमिक शाळा जुनी सांगवी या ठिकाणी पडवळ सरांचा पाठ ऑब्झर्व केला. मराठी विषय ते शिकवत होते. नाखवा दादा नाखवा, वसुधा पाटील यांची ही कविता अत्यंत सुंदर.
सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, आज गुरुवर्य बाबा जगताप यांची पुण्यतिथी, या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी आपण विनम्र अभिवादन.
या ठिकाणी एक मला मुद्दा सांगू शकतो.
जुनी प्राथमिक शाळा जुनी सांगवी या ठिकाणी सोनवणे सर सोनवणे सरांचं पाठ मी परीक्षण केलं. त्यांनी दुसरी याचा वर्ग होता, त्यांनी कविता घेतली होती एक तांबडा भोपळा. तर ते विद्यार्थी.
मराठी प्राथमिक शाळा सांगवी नाजीरकर सरांचा एक इंग्लिशचा पाठ नमिता दिदीज टाइम टेबल हा ऑब्झर्व केला. यामध्ये सरांनी अतिशय उत्तमपणे.
आज मी सोनवणे मॅडमचा तास पाहिला. तिसरी वरचा तास होता, तिसरी बचा. आम्ही जाहिरात वाचतो.
दोन सोनवणे, कोणत्या सोनवणे?
हा पाठ सोनवणे मॅडम नवीन प्राथमिक शाळा इथं नवी सांगवी.
तर मॅडमनी हे शैक्षणिक साहित्य केले, खरंच खूप वाखाणण्यासारखं आणि खूप सुंदर आहे. सगळ्यांनी बघा वेळ मिळाला तर. वर्गात सुद्धा त्यांनी त्यांचे शैक्षणिक साहित्य ठेवलेले आहे.
जाधव मॅडम यांचा दुसरी ब वरचा मराठीचा तास पाहिला. मॅडमनी वर्षाचे ऋतू वगैरे विचारून त्या पद्धतीने त्यांचं पूर्वज्ञान विद्यार्थ्यांकडून काढून घेऊन पाऊस फुले या धड्याकडं त्यांचं.
अरुणा नवले यांचा क्लास मी ऑब्झर्व केला इयत्ता लहान गट या वर्गावरती. तर ते गणित हा विषय शिकवत होते आणि खरोखरच म्हणजे मुलांबरोबर आपण जेव्हा लहान मूल बनतो त्यावेळेस ते जास्त आपल्याबरोबर कनेक्ट होतात.
पाठ निरीक्षण केलेलं आहे. नाणी आणि नोटा हा पाठ होता. प्रत्यक्ष त्यांनी नाणी आणि नोटा यांचा वापर केला होता व मुलांना नाणी आणि नोटा हातात धरून मोजून काउंट करून त्यांनी सांगायलाही लावल्या होत्या. पाठ अतिशय
चौदावा झरीपाठ झरीपाडा हा पाठ होता. विषय ज्ञान हे देताना सरांनी फळ्यावर स्वतः चित्र काढलं होतं, हाताने स्वतः चित्र काढलेलं होतं आणि अध्यापन पद्धती ही तुलनात्मक पद्धती त्यांनी वापरलेली आहे. शहरी भाग आणि ग्रामीण भाग याची दोन्हीची तुलना केली होती, त्यामुळे मुलांना तो भाग अतिशय छानरित्या समजत होता.
कृती आणि मनोरंजन, त्या स्वतः मुलांबरोबर गाणं म्हणत होत्या, मुलांकडून कृती करून घेत होत्या आणि प्रत्येक मुलगा करतोय का नाही याच्याकडे पण त्यांचं लक्ष होतं आणि एका विषयाकडून दुसऱ्या विषयाशी संबंध कसा जोडायचा हे.
मी मराठीचा म्हणजे अक्षर ओळख हा पाठ ऑब्झर्व केला. मुलांना भाषाविषयी मराठी म्हणजे साधारणतः भाषेविषयी जर शिकाय
तास क्रमांक दोन, इयत्ता तिसरी ब, विषय होता मराठी आणि पाठ क्रमांक अकरा, स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगे महाराज, लेखक वामन सोनवणे. व्यवस्थित लिहिलं होतं धड्याचं नाव, विषय ज्ञान सखोल.
आपल्या एका संस्कृतचा सण झाला, आपली एकमेकांची ओळख व्हावी म्हणून.
नमस्कार, मी सौ साळुंके सुषमा. मी शिवाजी मराठा संस्था म्हणजे आपल्या गुरुवर्यांचा आज पुण्यतिथी दिवस आहे, त्यांना आधी विनम्र अभिवादन करते. आणि गुरुवर्यांनी स्थापन केलेल्या शिवाजी मराठा संस्थेमध्ये माझी आधी नेमणूक झाली. त्यानंतर दोन हजार चौदा
त्यांनी एक अंकी संख्यांची बेरीज दिली होती आणि त्या मुला तो मुलगा पुढे यायचा, फुलं काढ, त्यातले काही कॉइन्स असतील ते बाजूला काढ आणि त्याची टोटल किती होती ते सांग मला, त्याचं उत्तर मॅडम लिहित होत्या. तर मुलांचा सहभाग अतिशय चांगला होता. खडूचा, रंगीत खडूंचा वापर चांगला केला होता. त्यांचे बोलणे जे होते.
प्रथमतः मला याची पाठ निरीक्षणाची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि मला जे पाठ निरीक्षण करायला सांगितलं होतं त्याच्यातलं पहिलं प्रथमतः.
मी सकाळी जुनी प्राथमिक शाळा सांगली इथे सौ मनीषा सोनवणे यांचा पाठ
शाळेचे नाव
जुनी सांगली हा मराठी प्राथमिक शाळा.
मराठी प्राथमिक शाळा आणि नवी प्राथमिक शाळा.
रुपाली गुंडे गुंडेवाले मॅडम यांचा गणिताचा तास होता, बेरीज करणे, एक ते दहापर्यंतच्या अंकाची बेरीज.
घंटा आणि घंटा वाजवून पण दाखवा.
तर मॅडमनी खूप छान पद्धतीने पाठ घेतला तो. तर एक ते दहापर्यंतच्या अंकाची बेरीज मुलांना कशी करायची यासाठी त्यांनी काही.
पहिल्यांदा आल्यानंतर या स्टेप्स चढत असतानाच परिपाठ सुरू झालेला होता. अतिशय सुंदर परिपाठ. म्हणजे ते ती प्रार्थना जे विद्यार्थी म्हणत होते, सगळ्यांचे डोळे मिटलेले होते, सगळ्यांचे हात जोडलेले होते. त्याच्यानंतर आणि ती प्रार्थना सगळ्यांची पाठ होती. विशेष म्हणजे त्या साऊंडवरती म्युझिक लावलेलं होतं, त्याच्यावरती ती प्रार्थना अतिशय उत्कृष्ट झाली. परिपाठ एकदम उत्तम होता. त्याच्यानंतर पुढे आम्हाला गुरुवर्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी.
नवे पर्व बदल सर्व या उक्तीप्रमाणे सर्व बदल झालेले आहेत आणि आमच्यातला बदल घडून आणलेला आहे तो आदरणीय जनरल सेक्रेटरी साहेबांनी. ते मला बोलायचं दोनच मिनिटांनी. आपण जे गव्हर्निंग कौन्सिल निवडून दिलेलं आहे ते खरंच सर्वसामान्य शिक्षकांच्या हिताचं आहे, सर्वसामान्य शिक्षकांच्या आपल्या सर्वांचं हिताचं आहे. आणि मला अभिमान वाटतो की मी वीस वर्षाला नोकरी करते, वीस वर्षामध्ये
बरंच सांगतो.
व्यासपीठावर विराजमान सन्माननीय मॅनेजमेंटचे जनरल सेक्रेटरी, अतिशय कार्यतत्पर जी एस जावळे सर, त्याचप्रमाणे औंध प्रशालेचे कार्यतत्पर आदर्श शिक्षक आणि संस्थेचे कार्याध्यक्ष आमचे.
कॅमेरे खुर्च्यात घ्या बरं का, सारखं आहे.
खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो की आपला बहुमूल्य वेळ देऊन आपण संस्थेसाठी कार्य करत आहात आणि या ज्ञानकुंडामध्ये आपण झोकून देऊन संस्थेच्या प्रगतीसाठी आपला हातभार लागतोय, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो. आणि संस्था अंतर्गत शाळा तपासणीचे शाळा निय संपूर्ण नियोजन करणारे, या शाळा तपासणीच्या विद्या समितीचे सदस्य असणारे, विद्या समितीचे प्रमुख म्हणजे विद्या समितीचे सदस्यच ते सर्व ठरवतात. ते तीस वेळा तरी त्या ऑफिसला चक्कर मारावी लागते.
प्रेरणास्थान गुरुवर्य भाग जगताप यांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीच्या निमित्त मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने वंदनीय गुरुवर्य बाग जगताप यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आज जनता शिक्षण संस्थेच्या संस्था अंतर्गत शाळा तपासणीनिमित्त उपस्थित असलेले संस्था पदाधिकारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर जनता शिक्षण संस्थेच्या विविध शाखेतून तज्ज्ञ शिक्षक म्हणून पाठ तपासण्यासाठी आलेले सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी आणि दोन्हीही प्राथमिक शाळेतील माझे
जनता शिक्षण संस्थेचा विद्यार्थी हा नुस नुसता पुणे जिल्ह्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर भारतात चमकेल याच्यासाठी याच्यासाठी एक आदर्श आदर्शवत एक गुणवंत असं शिक्षक म्हणून आमची वाटचाल इथून पुढे अधिक प्रकाशाने आम्ही करू असा एक विश्वास देतो. आणि आज या.
वयात तरुणाला लाजवेल असं काम करतायत.